हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आहे बुधवार आणि आज ना सकाळपासूनच पाऊस चालू आहे. तर रात्री मला वाटतं नऊ दहा वाजल्यापासून पाऊस सुरू होता, तर पहाटे सहा वाजेपर्यंत तरी तो पाऊस चालूच होता. आणि आता सकाळी थोडा वेळ उघडला, एक दोन तीन तास उघडला असेल, तर परत आठ वाजल्या साडेआठ वाजल्यापासून परत सुरू झाला होता सकाळी पण. तर आता सध्या बाहेर पाऊसच चालू होता, थोडा वेळ येत होता, थोडा वेळ उघडत होता, पण भरपूर मोठा असा रात्रभर तर अजिबातच उघडला नव्हता पाऊस. तर पाऊस पडल्यानंतर हे बाहेरचं वातावरण आता थोडा वेळ उघडला, पण आभाळ दिसतच आहे. परत अजून थोड्या वेळानं तो चालू झाला. तर इकडं बघा भरपूर पलीकडं पण अजून आभाळ दिसतंय, त्यामुळं दिवसभर आज उघडेल असं तर काय वाटत नाही. त्यामुळे इकडं सगळे जनावराखाली असं चिखल झालेला होता. जिथं मुरुम आहे त्याच्या मुरुम जरी टाकला तरी ना जास्त वेळ पाऊस राहिला ना असा रात्रभर मग चिखल होतोय. आणि हे शेवंतीचं झाड ना बरंचसं वाढलंय, ह्याला भरपूर अशी दुसरी छोटी झाडं पण तयार झाली, पण ना ह्याला फुलं येतच नाहीत अजून, हे लावून पण बरेच दिवस झालं. तर आता परत मी इथं ना दुसऱ्या ठिकाणाहून असे आणलेले आहेत शेवंतीची झाडं, त्याला आता सध्या फुलं होती तर तिथं काय लावली छोटीशी रोपं, आणि इकडं पण लावलेत. आता जिथं लावले ना त्याला ऑलरेडीच कळ्या आहेत. पावसाळ्यात कशी झाडं पटकन लागून निघतात. आता जागा जास्त नाही आम्हाला, तरी पण थोडी थोडी तर फुलांची झाडं असावी असं वाटतं. आपलं देव आता देवाला जरी फुलं व्हायला निघाली तेवढी तरी बस वाटतं. आणि चिक्कूला पण आता घर बांधल्यानंतर त्याच वर्षी मला वाटतं हे झाडं आणून लावलेलं, हे वाढतच नव्हतं बरेच दिवस तेवढंच होतं, पण आता जरा वाढायला लागले आणि ह्याला चिक्कू पण आलेले आहेत आता छोटे छोटे असे. आणि इथंच ना आंब्याचं पण एक आहे, आणि ह्याचं रामफळ असतं ना ते पक्ष्यांनीच बी आणून टाकलेले आहेत बघा, ते कधी लावलं नव्हतं, तर पक्ष्यांनी टाकल्यामुळं रामफळाची पण दोन तीन झाडं तिथं आलेत. आणि पेरूला भरपूर सगळे पेरू आलेले आहेत. तर कंटिन्यू ह्या झाडाला पेरू राहतात, म्हणजे हे निघून जाईपर्यंत, म्हणजे दुसरे पाठीमागून यायचं चालूच राहतं, त्यामुळं कधी पेरू संपतात असं जास्त होत नाही. उन्हाळ्यात थोडंसं कमी राहतात पण.
पेरू सारखे नेहमी चालू राहतात त्याला. आता इथं झेंडूची जी सुकलेली फुलं असतात ना ती घेतलीत मी, इथं लावूयात म्हटलं, दिवाळीत आपल्याला झेंडू मग येतील. तर थोडंसं ह्याला ना खुरप्यानं असं हे करून घेतलं आणि एका ठिकाणी असं लावून घेऊया. नंतर म्हटलं आपल्याला जिथं हवे तिथं रोपं आपण काढून यातली लावू शकतो. तर अशा पद्धतीने ही झेंडूची रोपं लवकर येतात, ह्याला जास्त वेळ किंवा जास्त दिवस जात नाहीत. तर पावसाचा सीझन म्हणल्यानंतर तर लवकरच वाढतात हे. उन्हाळ्यात कशी झाडं वगैरे जास्त लागून निघत नाहीत, पण पावसाळ्यात चांगली वाढतात. तर ब्रह्मकमळ पण इथं आलेलं आहे. तर आज पाऊस परत बघा चालूच झाल्यानंतर. तर मुलं गेल्यानंतर आता त्यांची बुक वगैरे इकडं तिकडं त्यांनी पसारा टाकलेला असतो, तो ठेवायचा. आणि हे कवर कालच धुवून टाकलेले आहेत, त्यामुळं आज काय का काढून झाडायची गरज नाही, नाहीतर एक दिवसाआड कसं खराब केलं तर मग काढावं लागतं. पण पोरं कशी कळतं त्यांना बऱ्यापैकी, त्यामुळं सोप्या जास्त खराब करत नाहीत. तर झाडून घे घेऊन परत फरशी पुसून घ्यायची होती. आणि पावसाचं वातावरण असल्यामुळे आता बाहेर तर काय बाहेरचं कुठलंच काम दुसरं होत नाही, दिवस मग ह्यातच जातं. आणि रात्रभर पाऊस होता आणि आज पण उघडेल असं काही वाटत नाही. नंतर सगळं झाडून घेतलं, पुसून घेतलं. तर सकाळची देवपूजा वगैरे झालेली होतीच. तो स्प्रिंगवाला मॉप आहे, पण खाली ना सोप्याखाली तो जातच नाही, त्यामुळे खाली असाच ठेवायला लागतोय. वरती त्या वरचं पुसायला तो ठेवलाय, मग सोप्याखाली फ्रीजखाली तो जात नाही, मग सोप्याखालनं ते आपण हात पण आपला एवढा पोचत नाही, त्यामुळं असाच आपला हाताने पिळायचा आहे तोच मॉप यूज करते. आणि आज पाण्यात शॅम्पू टाकलाय. आता पावसाळ्यात ना कसा फरशीचा वास वगैरे थोडं वातावरण वेगळंच राहतं, त्यामुळं फरशी पुसायचं लिक्विड संपलं होतं, मग ते संपल्यावर कधी निरमा टाकते तर कधी शॅम्पू टाकते. नंतर आज सकाळीच लवकर मशीन लावली, कारण पावसामुळे म्हटलं मग कपडे नंतर सुकत नाहीत लवकर. आणि हे कपडे मात्र एक एक उलटं कसं वसं करूनच परत त्यात टाकायला लागतंय, नाहीतर चुकून काहीतरी. जान्हवीच्या कपड्यात तर तिला सवय आहे, खिशात काय ना काय ठेवायचंच असतं तिला, त्यामुळे हे चेक करून, नाहीतर मशीनमध्ये तसेच जाते. आणि मशीनसाठी मी ना ह्याचं सर्फ एक्सेलचं टॉप लो फ्रंट लोडचं लिक्विड यूज करते.
आणि जे काय हाताने धुवायचे आहेत ती बारडीत टाकलेले आहेत, आता ती थोड्या वेळानं मशीन होते तोपर्यंत मग ती पण धुवून घेऊन त्यासोबतच टाकते मग. आणि आज मुलांच्या टिफिनसाठी ना मेथीची भाजी दिलेली होती आणि नंतर आमच्यासाठी परत वांग्याची भाजी बनवायची होती, जी की रस्सा भाजी. आता ही रेग्युलरच भाता रोज भाज्या काय बनवायचं ते एक मोठं टेन्शन असतं. रस्सा भाजी तर लागतेच करायला सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेला. तर वांगी ते खारं वांगं केलेलं होतं एक दिवशी आणि अजून आता वांगी जरा स्वस्त आहेत आणि छान अशी छोटी छोटी वांगी आणलेली होती. तर असं आता आपलं रस्सा आम आमटी करतो तशीच करायची होती, पण यासाठी थोडंसं खोबरं भाजून घेतलं. जिरं खोबरं अगोदर बारीक करते, मग त्यामध्ये भरपूर सगळं लसूण आणि कोथिंबीरची ज जाड देठ असतात ती बारीक करून घेतली आणि शेंगदाण्याचं कूट होतं, यात पण लसूण मिक्स केलेलाच होता, तर ते पण यामध्ये टाकलं. त्यासोबत यामध्ये आता आता कुठले मसाले तुम्हाला टाकायचे तर यामध्ये मी धना पावडर, आपलं रेग्युलर काळं तिखट आणि हळद टाकलेली, गरम मसाला थोडासा. हा मग सगळा डा डायरेक्ट तेलात मसाला भाजून पण आपण करू शकतो, पण आता कशी एकच वांग्याची भाजी ना प्रत्येक घरी वेगळी वेगळी किंवा भरपूर पद्धतीने आपण एकच भाजी करू शकतो आणि पद्धत बदलली का त्या भाजीची चव पण बदलते. तर हे सगळं थोडंसं मीठ पण टाकलं चवीपुरतं आणि तेल टाकलं, कच्चं तेल टाकून हे असं सगळा मसाला तयार केलेला आहे तो यामध्ये भरून घेतला, जसं की आपण खारं वांगं बनवतो त्या पद्धतीनं. आणि वांगी अशी छोटी छोटी कवळी असली ना तर ती चवीला सुद्धा छान लागतात. तेलामध्ये जिरं कढीपत्ता टाकून घेतला आणि मसाला भरलेली वांगी नंतर यामध्ये टाकून तेलामध्ये परतून घेतली आणि राहिलेला मसाला होता तो पण यामध्ये टाकून दिला असा. आणि हे ते याच्यावरती ना थोडंसं हलवून असं ताट एक ठेवलं आणि जे मसाल्याचंच होतं त्यात थोडंसं पाणी टाकून थोडंसं हे तेलामध्ये भा वांगे आहे ते परतून म्हणजे भाजू दिली. नंतर हे पाणी गरम होतं तर गरम झालेलंच पाणी यामध्ये टाकलं की वांगी पटकन शिजतात आणि व्यवस्थित शिजतात. आता हे पण ताटातलं गरमच होतं, दुसरं पण पातेल्यात गरम करायला ठेवलं. आणि आता रस्सा करायचा होता. तुम्हाला जर रस्सा आता कसं आमच्या नानांना रस्सा भाजीच लागते, सुकी भाजी चालत नाही, त्यामुळं मला थोडंसं हे पाणी जास्त टाकावं लागलं होतं. तुम्हाला थोडक्यात थोडं टाकायचं असेल, थोडे अंगापुरतं करायचं असेल तरीसुद्धा करू शकता, तसं पण छान लागते.
तर मस्त अशी वांग्याची भाजी तयार झालेली होती. मग चपात्या करून घेतल्या आणि नंतर मग जेवायला दिलं. भाकरी करायची होती पण चपात्या झाल्या की लगेच जेवायला देते आणि मग राहिलेली भाकरी करून घेते. एकच भाकरी करायची असते त्यामुळे तवा चपात्याचा तर तवा असतो, एका भाकरीसाठी वाटतं कुठं दुसरा तवा घ्यायचा. तर ही सकाळची टिफिनसाठीची मेथीची भाजी, दही वांग्याची भाजी. तर असं होतं आजचं सकाळचं जेवण. तर या तुम्ही पण जेवायला. आणि नंतर मी भाकरी करायची होती ती एक भाकरी करून घेतली आणि आज एक काम वाढलं. तर तवा आहे तो चपात्या करतानाच मला काय झालं की चपात्या झाल्यानंतर भाकरी केली तर तो तवा हाताला असा चिकटला साईडनं, त्यामुळं आता ते आणि जरा चांगलाच चटका बसल्यामुळं ना गरमीजवळ गेल्यावर तर जास्तच ते भाजल्यासारखं म्हणजे हाय त्याची लागत होती. त्यामुळं आज शंकरपाळ्या करायचं ठरवलेलं होतं. आज शंकरपाळ्या एका ताईची कमेंट होती तर त्या ताई नाव पण घ्या म्हणलेत, तर आता नाव मी विसरले, परत नक्कीच ते नाव कमेंट बघून मी नाव घेईन त्यांचं. आणि शंकरपाळ्याचा व्हिडिओ मी उद्याच्या ह्याच्यात शक्य झालं तर अपलोड करेन. नंतर ह्याला थोडंसं कोलगेट लावलं, कोलगेट लावल्यावर जरा थंड वाटतं. तर भाकरी पण झालेली होती, आता कट्टा धुवून घ्यायचा आहे. आता भाक पीठ पडलेलं असतं त्या ऑलरेडीच मी धुवून लावते आणि परत ज्यावेळी मग सगळं काम झालं की मग कट्टा पण धुवून घेते. नंतर इथं गाईला ना चपाती चारताना त्यामध्ये थोडासा गूळ मी घेते. तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक करा.